दाताने न खाता जिभेवर ठेवता क्षणी चटपटीत मौसूद सुरळीची वडी विरघळेल. जेव्हा अशी परफेक्ट सुरळीची वडी खायला मिळते, दिसायला सुंदर सुबक तितकीच एकदम चविष्ट. पण बऱ्याच जणांना अशी सुरळीची वडी बनवायला जमतच नाही. पीठ परफेक्ट शिजत नाही किंवा सुरळी करताना तुटते, अशा भरपूर समस्या येतात. पण आज शानदार मराठी रेसिपीमध्ये मी तुम्हाला पीठ न शिजवता, दही व लिंबू न वापरता अशी मस्त मऊ चटपटीत सुरळीची वडी बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर सर्वात प्रथम आपल्याला सुरळीची वडी बनवताना मिक्सरचा वापर करायचा आहे. मिक्सरचं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसनला चाळून नाही घेतलं तरी काही हरकत नाही. वाटी कोणती सेट करून घ्या आणि त्याच वाटीने तुम्हाला माप घ्यायचं आहे. तुम्हाला कपाचं माप घ्यायचं असेल तर एक कप घेऊ शकता. वजनी प्रमाणामध्ये सव्वाशे ते दीडशे ग्राम बेसन आहे आणि ह्याच वाटीने आपल्याला पाव वाटी रवा वापरायचा आहे. बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरला तरी चालेल. फ्लेवर चांगला येण्यासाठी आणि पोट बाधू नये म्हणून इथे आपल्याला पाव चमचा हिंग वापरायची आहे. चव चांगली येण्यासाठी आणि तिखटपणासाठी इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक इंच आलं असं लहान तुकडे करून घेतलेलं आहे. अगोदरच लहान तुकडे करून घ्यायचा आलं आणि मिरचीचा, कारण की एकदम चांगल्या प्रकारे बारीक वाटलं जातं. तर मंडळी, सुरळीच्या वड्याचं बॅटर बनवत आहे. तर ह्या बॅटरमध्ये चटपटीतपणा येण्यासाठी तसं बघायला गेलं तर सुरळीची वडी ही आंबूस लागते, चवीला एकदम चटपटीत लागते. तर इथे मी दही नाही वापरणार ना लिंबू वापरणार आहे, त्या जागी एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, ते तुम्हाला पुढे कळेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. व्हिडिओवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता दहीच्या जागी मी इथे अगोदर ज्या वाटीने बेसन आणि रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी पाणी घेत आहे. तसं तर मीडियम थिकमध्ये आपल्याला बॅटर बनवायचं आहे. अगोदर तुम्ही एक वाटी पाणी वापरून बघायचं आहे, नंतर तुम्ही पाव वाटी पाणी वापरू शकता. पण तुम्हाला पाणी वापरायचं नसेल ह्या वेळेस तर इथे तुम्ही दही वापरू शकता. दही वापरायचं असेल तर दही जास्त आंबट वापरायची आहे, कारण की सुरळीची वडी आंबूस लागते चवीला, म्हणून एक वाटी तुम्हाला दही वापरायची आहे, आंबट दही वापरायची आहे. मग त्याच्यावरती तुम्हाला पाव वाटी पाणी वापरायचं आहे दही वापरायचे असेल तर. आणि लिंबू वापरायचं असेल दही न वापरता तर दोन लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. आता काय करायचं, या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर आपल्याला बारीक छिद्राची गाळणी ठेवायची आहे, म्हणजेच की चाळणी ठेवायची आहे. आणि वाटलेल्या बॅटरला आपल्याला ह्या चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे. सुरळीची वडी रोल करताना म्हणजेच की सुरळी करताना त्याला क्रॅक कसे जातात, म्हणजे तुटते कशी, त्याची पहिली महत्त्वाची टीप ही आहे, त्याला चाळून घेणं महत्त्वाचं आहे. बहुतेक जण काय करतात, बॅटरमध्ये मिरची आलं टाकतात आणि मग त्याला चांगल्या प्रकारे बारीक वाटून घेत नाही. एकतर ते मिक्सरला वाटून घेत नाही, मग बॅटर गुळगुळीत होत नाही. त्यासाठी काय करायचं, मिक्सरला वाटून घेत असाल तर त्याला नंतर चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजेच की गाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही भांड्यामध्ये बनवत असाल बॅटर, मिक्सरचा वापर न करता तुम्ही आलं लसूण किंवा मिरचीचा ठेचा वापरला तरी त्याला गाळणीने गाळून घेणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही गाळणीने गाळून घेणार नाही तोपर्यंत बॅटर एकदम गुळगुळीत आणि स्मूथ बनणार नाही. अजिबात त्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजे, एकदम गुळगुळीत असं बॅटर बनवायला पाहिजे. आणि आपण पाहू शकता मंडळी, व्हिडिओमध्ये इतका चोथा उरलेला आहे मिरचीचा आणि आल्याचा. ह्या चोथा आपल्याला बाजूला करायचा आहे, कारण की पूर्ण फ्लेवर आल्याचा आणि मिरचीचा या बॅटरमध्ये उतरला गेला आहे. आता बॅटर एकदम गुळगुळीत झालं बरं का, म्हणून गाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता अगोदर आपण ह्याची कन्सिस्टन्सी चेक करूया. कन्सिस्टन्सी हलकीशी घट्ट आहे. मग काय करायचं, आता थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाव वाटी पाणी टाकायचं आहे. तुमच्यासमोर मी एक वाटी पाणी वापरलं होतं बॅटर वाटताना, नंतर मी पाणी वापरलं नाही, मी आत्ता पाणी वापरत आहे. तीन ते चार चमचे पाणी वापरायचं, म्हणजेच की पाव वाटी पाणी वापरायचं आहे आणि मिक्सरला चांगल्या प्रकारे खंगाळून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा योग्य होणार आणि चिटकलेलं बॅटर संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येणार. आता रंग चांगला येण्यासाठी इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायचा आहे. पाव चमचापेक्षा जास्त हळद वापरायची नाही, जास्त गडद करायचं नाही किंवा हळद नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मंडळी, मी दही नाही वापरत आहे आणि लिंबू सुद्धा वापरत नाही. इथे मी लिंबू सत्व वापरत आहे पाव चमचा. जितकं मी तुम्हाला प्रमाण दाखवत आहे त्या प्रमाणानुसार आपल्याला पाव चमचा लिंबू सत्व वापरायचं आहे. लिंबू सत्व जास्त स्ट्रॉंग असतं, म्हणून हे जरा जपूनच वापरायचं आहे, नाहीतर जास्त आंबट होईल सुरळीची वडी. परफेक्ट माप आहे, माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करायचं आहे. काही सेकंद फेटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. तर मंडळी, काही सेकंद हलक्या हाताने फेटल्यावर सर्व जिन्नस बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. या बॅटरची एकदा टेस्ट पहा. ह्याच्यामध्ये आंबूसपणा कमी असेल, थोडंसं लिंबू सत्व तुम्ही वापरू शकता, अन्यथा वापरण्याची गरज नाही. लिंबू सत्वाला इंग्लिशमधून सायट्रिक ॲसिड बोलतात. सायट्रिक ॲसिड ढोकळ्याला वापरलं जातं, तेच आहे, त्यालाच लिंबू सत्व बोलतात. कोणत्याही वाण्याच्या दुकानात सहज भेटेल. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालं की आता हे बॅटर भिजणं फार महत्त्वाचं आहे, म्हणजे सेट व्हायला पाहिजे. रवा वापरला आहे आणि बेसन आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, रवा चांगल्या प्रकारे फुगण्यासाठी इथे आपल्याला झाकून ठेवायचं आहे एक दहा ते पंधरा मिनिटापर्यंत. तर मंडळी, इथे बारा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा याची कन्सिस्टन्सी चेक करायचं आहे. रवा आणि बेसन भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो, पाहू शकता घट्ट झालेला आहे. ह्यापेक्षा आपल्याला पातळ बॅटर पाहिजे, म्हणून आपल्याला इथे दोन ते तीन पळ्या पाणी लागेल. ही झाली एक पळी आणि ही झाली दुसरी पळी अगोदर चेक करायचं आहे. दोन पळ्या पाणी टाकून बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट येते की नाही चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे. बॅटर परफेक्ट असेल तरच सुरळीची वडी एकदम परफेक्ट येते बरं का. ना जास्त पातळ पाहिजे ना जास्त जाड पाहिजे, मध्यम टाईपमध्ये बॅटर पाहिजे आपल्याला. आणखीन इथे पाणी लागेल, आणखीन ही घट्ट आहे, आणखीन एक पळी पाणी टाकून पाहूया आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. जितकं बॅटर गुळगुळीत असेल आणि पातळ असेल त्याप्रमाणे सुरळीची वडी एकदम परफेक्ट होणार. आणि सुरळीची वडीला हॉटेलमध्ये khandvi असं बोललं जातं, म्हणजे ही गुजरातची डिश आहे बरं का, आणि तिथे फेमस आहे बरं का. भरपूर हॉटेलमध्ये ह्याच पद्धतीने सुरळीच्या वड्या बनवल्या जातात, दही न वापरता सायट्रिक ॲसिडचा वापर करतात. तसं बघायला गेलं आपल्या भागाकडे पारंपरिक पद्धतीने बेसन शिजवून ही सुरळीची वडी बनवली जाते, पण बेसन शिजवताना प्रत्येकाकडून चुका होतात, म्हणून तुम्हाला इन्स्टंट पद्धत दाखवत आहे. आता एकदम परफेक्ट पीठ झालेलं आहे. आता फटाफट मी तुम्हाला सुरळीच्या वड्या बनवून दाखवतो. तर इथे मंडळी मी स्टीमर घेतलेला आहे. तुमच्याकडे अशी पसरट प्लेट असेल तर त्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे जवळपास एक पळी किंवा सव्वा पळी आपल्याला बॅटर सोडायचं आहे आणि ह्याला असं प्लेटला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या स्टीमरला असं गोल फिरवून घ्यायचं आहे. आणखीन एक टिप देतो तुम्हाला, सुरळीची वडी आपल्याला मध्यम टाईपमध्ये बनवायची आहे. ह्याची रुंदी ना पातळ पाहिजे ना जाड पाहिजे. जाड असलं आणि पातळ असलं तरी सुरळीच्या वड्यांना सुरळी पाडता येत नाही, मग त्या तुटतात, म्हणून ह्याची रुंदी सुद्धा एकदम परफेक्ट पाहिजे. ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात घ्या. असं पसरून झालं की फटाफट ह्याला आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथं स्टीमरच्या भांड्यामध्ये मी पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता असं पाणी उकळी मारायला पाहिजे. छानशी उकळी आल्यावरच आपल्याला प्लेट ठेवायची आहे बरं का. अशी छानशी उकळी आली की हळुवारपणे ही प्लेट मध्ये ठेवायची आहे. मग ह्याच्यावर आपल्याला अशी दुसरी प्लेट ठेवायची आहे, झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे. दोन ते सव्वा दोन किंवा अडीच मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त वाफवून घ्यायचं नाही. दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता परफेक्ट ही सुरळीची वडी वाफलेली आहे. असं बोट लावून बघायचं आहे, थोडंसं ओलं असेल बॅटर तर आणखीन अर्धा मिनिट किंवा काही सेकंद याला पुन्हा वाफवून घेऊ शकता. आता स्टीमर काढायचा आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी परफेक्ट थंड झालेली आहे. चांगल्या प्रकारे थंड करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि ह्याला साईडने असं आपल्याला चीर मारून घ्यायचं आहे. चाकू घ्या एकदम धार आणि याला असं कट मारून घ्यायचं आहे. आता काय करायचं, मध्य भागातून आपल्याला आकार द्यायचा आहे. फक्त आपल्याला अशी रेष ओढायची आहे. चाकू धार घेतला की चांगली रेष ओढली जाते, जास्त मोठ्याही नाही आणि जास्त लहान सुद्धा नाही. मीडियम टाईपमध्ये आपल्याला ही सुरळीची वडी म्हणजेच की khandvi तयार करायची आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि याचा कडेला असं सोडायचं आहे आणि पुन्हा आपल्याला अशी प्लेट गोल फिरवायची आहे. पाणीमध्ये गेलं असं तर khandvi अजिबात चिटकत नाही. पाहू शकता मंडळी, मस्तपैकी ही वाफली गेलेली आहे. आणखीन काही थेंब पाण्याचे घ्यायचं आहे आणि ह्याचा पाठीमागे सोडायचा आहे. म्हणजे काय होणार माहिती आहे, khandvi अजिबात प्लेटला चिटकत नाही. एकदम सहज आणि सोपी हॉटेलसारखी khandvi तुम्ही सुद्धा बनवू शकता. अगदी पहिल्या वेळेस तुम्ही न चुकता बनवू शकता. प-, पद्धत फक्त माझी वापरा, म्हणजेच की शानदार मराठी रेसिपीचे वापरा. आणि आता ह्याला सुरुळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
जबरदस्त मऊ आणि तोंडात ठेवताच विरघळणारी ही khandvi तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम दिसायला सुद्धा एकदम सुंदर दिसत आहे आणि सुरळीही एकदम मस्त पडलेली आहे. अजिबात ह्याला चिरा पडले नाहीत किंवा ही तुटली सुद्धा नाही. आता अशाच पद्धतीने सर्व सुरळीच्या वड्या मी सुरळी करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. सर्व सुरळीच्या वड्या तयार झालं की आपल्याला असं सर्विंग प्लेटमध्ये सजवून ठेवायचं आहे. आता ह्याला गार्निशिंग करणं फारच महत्त्वाचं आहे, त्याशिवाय ह्याला खमंग चव येणार नाही. थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवतो. तर मंडळी, जोपर्यंत सुरळीच्या वडीला फोडणी तयार नाही करणार तोपर्यंत सुरळीची वडी अपूर्णच आहे. इथं पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे बरं का. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्यायचं आहे. मग गॅस बंद केलं तरी काही हरकत नाही. एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की अर्धा चमचा सफेद तीळ, सोबतच दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर काही सेकंद याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी, काही सेकंद परतून घेतलं की हा तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. एकदम सोपा तडका आहे बरं का. चला तर ह्या तडक्याला आता थोडा वेळ आपण थंड करून घेऊ.
ह्या वड्याची फोडणी थंड होते तोपर्यंत आपण इथे थोडंसं ओलं खोबरं असं वरतून पसरून घ्यायचं आहे. ओलं खोबरं असं पसरून घ्या, चव चांगली येते बरं का. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला ओलं खोबरं नाही आवडत असेल तर नाही पसरवलं तरी काही हरकत नाही. आता याच्यावरनं आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर सुद्धा अशी पसरून घ्यायची आहे. आता याच्यावरनं आपल्याला अशी फोडणी पसरून घ्यायची आहे. बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही खांडवीची रेसिपी म्हणजे सुरळीची वडी तुम्हाला नक्की आवडणार. पद्धत माझीच वापरा बरं का, म्हणजे शानदार मराठी रेसिपीची पद्धत वापरून अशी एकदा सुरळीची वडी बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक सुरळीची वडी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहिलं ना मंडळी, किती मस्त असं लेयर्स पडलेले आहेत आणि एकदम मौसूद झालेले आहेत बरं का. बोटाने खाऊ शकाल इतकी मौसूद झालेली आहे. चला तर मंडळी, अशाच नवीन नवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.